जळगावच्या अंगणवाडी सेविकेचा मुलगा झाला सीआरपीएफ जवान. जळगाव जामोद शहरातील पंचशील नगरात राहणाऱ्या एका साधारण कुटुंबातील लोकेश दाभाडे याने अथक परिश्रम घेऊन अंगणवाडी सेविका असलेल्या विधवा आईचे स्वप्न पूर्ण करत सीआरपीएफ जवान म्हणून नियुक्ती झाली आहे. तेरा डिसेंबर रोजी निकाल जाहीर झाला. त्या निकालात लोकेश दाभाडे याचे नाव आल्याचे कळताच पंचशील नगरातील नागरिकांनी लोकेशचे घर गाठत त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केलाय. लहानपणीच लोकेशचे वडील एका अपघातात वारले. त्यानंतर आई वर्षा दाभाडे यांनी एक मुलगा व एक मुलगी यांचा आपल्या आई वडिलांच्या सान्निध्यात राहून मोलमजुरी करून सांभाळ केला. कालांतराने त्यांना अंगणवाडी केंद्रात सेविका म्हणून कार्यरत झाल्यावर मुलांनी सुद्धा जिद्द आणि चिकाटीने अभ्यास करत शैक्षणिक प्रगती केली. मुलगी बी एस सी ॲग्री झाली तर मुलगा आज सीआरपीएफ जवान म्हणून नियुक्त झाला असून त्याला जॉईनिंग लेटर मिळेल व तो कर्तव्यावर देशसेवेसाठी रुजू होईल. लोकेशची निवड सीआरपीएफ जवान म्हणून झाली त्याबद्दल नातेवाईक व परिसरातील नागरिकांनी जल्लोष केला. दयालसिंग चव्हाण, जळगाव जामोद, बुलढाणा.